नमस्कार माझ्या युवा मित्रांनो, मी प्राध्यापक रघुनाथ पाटील. आपण पुन्हा एकदा भेटतोय Mastermind Motivation मध्ये. आतापर्यंत आपण विचार केला विविध गोष्टींचा आणि ते विचार करत असताना मागच्या वेळी आपण मांडलं की भय, त्या भयाला थेट भेटलं पाहिजे. पण हे कसं शक्य आहे किंवा भय वाटूच नये म्हणून काय केलं पाहिजे, तर त्यासाठी तुम्हाला स्वयंसंवाद असला पाहिजे, सेल्फ डायलॉग असला पाहिजे. स्वतःशी तुम्ही बोलता का हो? स्वतःसाठी तुम्ही वेळ काढता का हो? या आभासी दुनियेमध्ये तुम्ही मोबाईलच्या माध्यमातून ज्यावेळी घुसता, इंटरनेटच्या माध्यमातून त्यामुळे ज्यावेळी घुसता, त्यावेळी तुम्ही स्वतःकडे वळून तरी पाहता का? जगाचे कंटेंट पाहता पाहता तुम्ही स्वतःला त्या कंटेंटमध्ये, त्या आभासी दुनियेमध्ये, आभासी जगामध्ये हरवून जाता. मग अशा वेळी काय करायचं? तर तुम्हाला स्वतःकडे पाहण्याची गरज आहे, स्वतःला वेळ देण्याची गरज आहे. तर दिवसातून ठरवून किमान 5 मिनिटं, सुरुवातीला पहिल्यांदा 5 मिनिटं काढा आणि स्वतःकडे पहा, स्वतःशी बोला. तो स्वयंसंवादच तुम्हाला भयापासून दूर ठेवेल आणि यशापर्यंत घेऊन जाईल.